Raj Thackeray प्रभावी वक्ते आहेत, यात काही शंका नाही आणि त्यामुळं आघाडीची ताकद वाढत असेल तर का नाही.
झाले तेव्हा
Raj Thackeray प्रभावी वक्ते आहेत, यात काही शंका नाही आणि त्यामुळं आघाडीची ताकद वाढत असेल तर का नाही.
झाले तेव्हा
महाविकास आघाडीचं एकत्रित एक सगळे जे येतील त्यांना बरोबर घेऊन जाऊन महाविकास आघाडी पुढे जाणारी आघाडी आहे, त्यामुळे मला काही अडचण वाटत नाही.
चोराला त्यांच्याच
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काही डिफाईन झालंय का महाविकास आघाडी म्हणून?
हे शिवसेनेचा निर्णय आहे. शिवसेनेने जर ठरवलं की त्यांनी एकत्रित यायचं तर त्यांचं सगळ्यांचं स्वागत या महाविकास आघाडीची ताकद वाढवण्यासाठी जे आवश्यक आहे, शक्य आहे ते करणं अभिप्रेत आहे.
शेतामध्ये खोक्यानं या बाप लेकाला जबर मारहाण बरं मारहाणीनंतर
म्हणजे राज ठाकरेंचंही स्वागत कराल महाविकास आघाडीत जर ते एकत्र आले सेना मनसे?
Raj Thackeray प्रभावी वक्ते आहेत, यात काही शंका नाही आणि त्यामुळं आघाडीची ताकद वाढत असेल तर का नाही.
पोलीस दाखल केली नाही. मात्र जेव्हा झाले तेव्हा मात्र तक्रार खोक्या फरार झालाय.
पण मला माहीत नाही की त्यांच्या चर्चा चालू आहेत किंवा नाहीत, त्यांची इच्छा काय आहे याविषयी मला काही अंदाज नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत काही निर्णय झालाय का? महाविकास आघाडी म्हणूनच तुम्ही लढणार आहात की जिथं जशी ताकद असेल?
महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही लढणार आहोत. सर्व तिन्ही पक्ष एकत्रित येऊन महाविकास आघाडी म्हणून आमचा हे लढेल.
राहुल गांधींनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत निवडणूक आयोगाच्या बद्दल, तर त्याबद्दल आपलं
राहुल गांधींनी जे पक्ष प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्याला निवडणूक आयोगाने उत्तर देणं अभिप्रेत आहे, पण भारतीय जनता पक्षच त्यांना उत्तर द्यायला लागले.
बऱ्याच तक्रार झाली, मारहाण
भारतीय जनता पक्षावर त्यातला कोणता आरोप नाही आहे.
तर त्याला शोधायचं राहिलं बाजूला.
तो निवडणूक आयोगाच्या कामकाजाच्या पद्धतीबद्दल त्यांनी काही आक्षेप घेतलेले आहेत आणि निवडणूक आयोगाचे प्रवक्ते भारतीय जनता पक्षाचे नेते व्हायला लागलेत.
पण आता
हे योगायोग आहे का <laughs> ते ते ओन करतायत, हा दोन्हीतला प्रश्न जनतेच्या मनात निर्माण होईलच.
बापलेकाला मारहाण त्यांच्याच वरती ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि गुन्हा दाखल झालाय.
मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिले लेखानेच, राहुल गांधीच्या लेखाला.
आता हे नेमकं प्रकरण काय आहे?
मी तेच म्हणतोय ना, त्याचा अर्थ तोच आहे. निवडणूक आयोगाने उत्तर देणं शक्य आहे आणि शेवटी निवडणूक आयोगाने उत्तर देणं जिथं अभिप्रेत आहे तिथे इतरांनी उत्तर दिलं तर त्याचं समर्थन करणं शक्य नाही, कारण निवडणूक आयोगानेच उत्तर दिलं पाहिजे.
तर बीडच्या शिरूर येथे बाबी गावात
सुनील तटकरे यांचं म्हणणं आहे की आता तो जो राष्ट्रवादी पक्ष आहे अजित पवारांच्या नेतृत्वात, तर तिथे सामूहिक नेतृत्वामध्ये निर्णय घेतले जात आहेत. तिकडे असताना जी परिस्थिती होती, म्हणजे पवार साहेब जे जरी तुम्ही एकत्र येऊन निर्णय घेत असला तरी पवार साहेब अंतिम जे काय ते सांगायचे, तिकडे सामूहिक निर्णय घेतले जात आहेत, हा फरक त्यांनी सांगितला.
एकोणीस फेब्रुवारीला आमदार
तिकडे अजित पवार निर्णय घेतात अशी माझी प्राथमिक माहिती आहे, पण ते म्हणत असतील तर माझा त्या पक्षाचा अभ्यास कमी आहे, त्यामुळं मी त्याच्यावर काही भाष्य करू इच्छित नाही.
यांचा निकटवर्तीय भाजप पदाधिकारी असणारा हा दिलीप ढाकणे यांच्या शेतामध्ये हरण पकडण्यासाठी आला. साडेसातच्या दरम्यान सतीश भोसले आणि त्याचे
Thank you.